आपण प्रत्येक वर्षी स्वातंत्र्य म्हणून स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. पण आपल्याला स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना आपल्याला पारतंत्र्यात ज्या लोकांनी आयुष्य पूर्णपणे वेचलं त्याचा काडीमात्रही आपल्याला अंदाज नाही. त्याचा पाठीमागं इंग्रज गेले भारतातून, दीडशे वर्ष राज्य केलं, इथल्या लोकांना खूप त्रास सहन करावा लागला, गुलामगिरीला गुलामगिरीला सहन सामोरं जावं लागलं. बरं, आत्ताच्या पिढीला लोकांना इंग्रज आणि गुलामगिरी काय होती हे माहीतच नाही. परंतु तो इतिहास झाला आणि इतिहास जरी असला तरी त्याची पाळेमुळे आपल्या सभोवताली पाहायला मिळतातच. त्याचं उदाहरण घ्यायचं झालं तर आपल्या परिसरामध्ये अशा प्रकारचे बघा तोफगोळे, त्यानंतर बंदुकीच्या गोळ्या इंग्रज काळातील आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे आपल्या गावापर्यंत ते लोण येऊन पोचलं होतं. आपल्या लोकांना, आपल्या गावातल्या आपल्या पूर्वजांना त्याचा त्रास सहन करावा लागला होता. गावाच्या गाव उठली होती. त्यांनी मिलिटरी कॅम्प या ठिकाणी आपापल्या गा आपल्या दहा ते बारा गावांमध्ये सुरू केला होता. मग त्याचा हा इतिहासातला एक नमुना म्हणून एक एक गोळा आपल्याला पाहायला मिळतो आहे. म्हणजे आपल्याही गावाशी आपल्या गावामध्येही इंग्रज आले आणि इथं ट्रेनिंग घेतलं, हे आपल्या लोकांच्यावर वर्चस्व ठेवलं. हा पाहतो एक नमुना.